Good morning, नमस्कार. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Nitesh Thombre vlogs या चॅनेलला. तर दरवर्षीप्रमाणे जो आपण उपक्रम राबवतो म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा सण साजरी करताना ज्या वह्या पेन जमा होतात त्यांचे वाटप करतो. तसेच यावर्षी आपण आलो आहोत मलंगगडाच्या पायथ्याशी ज्या काही आदिवासी शाळा आहेत त्यांना भेट द्यायला. आणि गुरुजींची अशी एक संकल्पना आहे की गुरुपौर्णिमेला येताना सर्वजण हार, मिठाई, शाल व इतर गिफ्ट्स घेऊन येतात, तर त्याचा काही उपयोग नसतो. गुरुजींनी आम्हाला एक संकल्पना सांगितली जे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी येताना एक वही आणि एक पेन घेऊन या, जेणेकरून ही सर्व साहित्य, वह्या, पेन गरीब मुलांना देता येतील आणि त्यांच्या ज्या काही शिक्षणातील गरजा असतील त्या थोड्याफार पूर्ण होऊन जातील. शाळेत जातात सर्व मुलांनी आमचं स्वागत केलं.
अच्छा, नाव जयश्री. एक नाही. आदर्श. चल. Thank you म्हण. तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ, फोटो काढायचे तुझा. चल तन्मय. Thank you म्हण तन्मय. स्वरा. चल काव्या. माझी शाळा कातकरवाडी खरड यांच्यातर्फे आपण जे मुलांना वह्या, पेन आणि पुस्तक, वह्या आणि पेन दिले त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि म्हणजे मुलांना खूप उत्साह येतो जेव्हा वह्या पुस्तकं मिळतात, वह्या पेन मिळतात, काही गोष्टी मिळतात त्यांना शिक्षणाविषयी, शिक्षण साहित्य मिळतं, खूप उत्साह होतो आणि आनंद होतो आणि म्हणजे अभ्यासाला खूप मदत मिळते त्यांना. आणि आमच्या इथे का वाडीतली मुलं, कातकरवाडीतली मुलं असल्यामुळे त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, त्याच्यामुळे थोडेफार का होईना त्यांची तुमच्याकडनं मदत मिळते, याच्यात खूप खूप आभारी आहे तुमची. आणि असंच परत दरवर्षी आम्हाला मदत करत राहा.
आम्ही तेच विचार केला आहे, दरवर्षी ते हार नारळ शाल वगैरे हे घ्यायचंच नाही.
नाही, चांगला उपक्रम आहे तुमचा.
काय काय मॅडम माहिती आहे का, कोणी पण हार आणतात, गुरुपौर्णिमा हार आणतात, 100 रुपयाचा तरी आणतातच, कमीत कमी 100 रुपयाचा, कोण 200 रुपयाचा आणतात.
हो
मी त्या दिवशी तर बघितलं एक माणसाने 500-600 रुपयाचा हार आणला होता एवढा.
हो ना, बरोबर आहे. 5-6
मग ते पण काय घातला गळ्यातनं काढला आणि ठेवला. आणि शाल तर काय आम्हाला उपयोगाचीच नाही, ते कशाला उगाच नुसता खर्च.
नाही, खरंच उपक्रम
1-2 वया 10 वया आणल्या, 5 वया आणल्या तरी बरं वाटतं ना.
तरी मदतीचा खूप हात होतो.
हो हां, एक वही आणली, एक पेन आणली तरी माझे काही 100-125 विद्यार्थी आहेत, तेवढं होतं ना.
बरोबर आहे. नाही, खरंच असाच उपक्रम चालू ठेवा तुम्ही आणि खूप मदत होते या उपक्रमाची मला. ह्याच्यापुढे तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा आणि आम्हाला पण thank you.
आता आम्ही पण याच्यातून गेलेलो आहोत, तर आम्हालाही वाटतं की ह्या गोष्टी व्हाव्यात, कारण
धन्यवाद धन्यवाद मॅडम.
नाही खरंच
आमच्या वेळी जे व्हायचं ना की कधी वही नसायची, पेन नसायची, तर यांच्या टायमाला तर वह्या पेन भेटतात, पण आम्हाला पाट्या वगैरे असायच्या, त्या पाट्यांवर
नाही, बरोबर आहे, कारण आपण त्या परिस्थितीतून गेलेलो आहोत.
चौथीपर्यंत पाठ
मी पण बघितलंय काही, म्हणजे माझ्या आता माझ्या मैत्रिणी पण होत्या, आम्हाला मिळालेलं, पण काही माझ्या बरोबरच्या मैत्रिणी होत्या, काहींनी म्हणजे अक्षरशः वह्या पुस्तकं नसायची म्हणून त्यांनी शाळा सोडलेली आहे.
शाळेत सोडलं.
अशा गोष्टी झालेल्या आहेत, परिस्थिती होती.
परिस्थिती तशी होती त्यामुळे.
पण हा उपक्रम तुम्ही खरंच चांगला आणि नेहमी चालूच ठेवा, बंद नका करू.
नक्कीच नक्कीच.
भले 2 वह्या का होईना पण त्या मदतीच्या होतात आणि
तो मुलांचा आनंद वेगळा असतो.
याच्या पुढे अजून वाढ होईल.
मुलांचा आनंद वेगळा आहे.
आता 7 वह्या दिल्यात आपण, तर पुढच्या वर्षी कधी नाहीतर मग मध्ये कधी जमलं तसं आमची पूर्ण प्रयत्न असेल.
हां, आणि
ही मुलं एकदम शांत बसलेली असायची, त्यांच्यामध्ये म्हणजे काही हेच नसतं, म्हणजे निस्तेज एकदम.
म्हणजे मी जेव्हा शाळेत लागली ना त्यावेळेस शाळा माझी ही माझ्याकडनंच ओपन झाली.
हां हां, असं का?
हां, तर ही मुलांना म्हणजे सकाळी 10 वाजता बोलवायला जायचं, अक्षरशः माळावर, बाथरूममध्ये, नदीवरून घेऊन यायला लागायचं. हां, परत मधल्या सुट्टी सोडलं का परत जायची ती, म्हणजे अक्षरशः 5-6 वर्ष
हा.
म्हणजे स्वच्छतेपासून सगळं मॅडमनी केलेलं आहे.
एवढं आंघोळ वगैरे करायची त्यांची, केस वगैरे विंचरायची, इथपर्यंत जेवण पण त्यावेळेस मिळत नव्हतं. आई अंगणवाडीत असायची, मग काही मुलं 3-3 दिवस जेवत नसायची, कारण परिस्थिती यांची खूप आता तरी मिळतंय ना, पण त्यावेळेस परिस्थिती खूप भयंकर होती.
हो.
मग अंगणवाडीचं जेवण मी आईला सांगायचं जास्त बनव, अक्षरशः मुलांना 2 मिनिटात ती संपवायची, एवढी परिस्थिती बेकार होती या मुलांची. आता गव्हर्नमेंटकडनं मिळतंय ते खूप चांगलं आहे, पण होत.
ओके, चालेल मॅडम, धन्यवाद.
तुमचे पण आभारी आणि
तर काय असेल तर नक्की कळवा.
बघू, प्रयत्न करू मॅडम आम्ही.
आमच्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढं आम्ही फुलफिल करू.
हो.
धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण आता खरडगावात जी शाळा आहे तिथे आलो होतो. मुलांना सर्वांना वह्या वाटप, पेन वाटप वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आता आपण नेक्स्ट लोकेशनला जात आहोत. तर खरंच ज्यांना वाटत असेल की मुलांना मदत करावी तर नक्की भेट द्या या शाळेंना, कारण तुम्ही बघू शकता आता इथल्या शाळेंची पण खूप वाईट परिस्थिती आहे. पावसाचे दिवस चालू आहे सध्या. तर ज्यांना होईल, पॉसिबल होईल त्यांनी नक्की मदत करा आणि अजून कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट लोकेशनला पोहोचलो आहे, म्हणजे मलंगगडाच्या पायथ्याशी आहे दुसरे लोकेशन. तर तिथे आलो आहे आपण. गाडी इथे पार्क केली आहे आणि पुढे जाणार आहोत पण आता. आणि इथले जे शिक्षक आहेत तर त्यांनी सांगितले की काहीतरी 18 की 20 काहीतरी मुलं आहेत की ती शाळेमध्ये येतात. दादांचा आज यायचा मूड नव्हता पण आलेत आता.
उठवला मला झोपणशी आणि तर झाला चांगला काम झाला मस्तपैकी.
गेल्या वर्षी नव्हता आला.
गेल्या वर्षी काम होतं मला.
हा हा.
बादशाह भाई.
वाडीत जाताना खूप छान असे छोटे छोटे पाण्याचे झरे बघायला भेटतील तुम्हाला. वाडीत जाताना तुम्हाला इथे 10 ते 15 मिनिटाचा रस्ता लागेल, ते पण पायवाट असेल. नेक्स्ट लोकेशनला चाललो आहोत आपण, मलंगगडच्या पायथ्याशी बांधणवाडी म्हणून.
पाचवी ना, पाचवी नंतर मग डोक्याला
तर तुम्ही निसर्ग वगैरे बघू शकता, इथे खूप छान असं आहे.
वगैरे What do you mean वगैरे?
वगैरे म्हणजे झाडं वगैरे आहेत, पाणी, अजून धोंडे <laughs> बघू शकता तुम्ही, डोंगर वगैरे.
कशी नाही म्हणजे खळखळ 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 तुम्ही घरात लावू शकता.
गुरुजी.
उडबीर आल्यानंतर भारी वाढ होते का इकडे?
आता बादशाचं खांदे दुखायला लागला.
ते
कमरेच्या खांद्यावर ओझं जाणार आहे.
भाषा दमला
जय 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 जय. त्यांनी भरपूर लांब म्हणला.
लगेच पकड.
मोठा हो ना मी. वजन तिला 50 किलो वजन असेल त्याला.
खूपच खूप वजन आहे ती.
मी चैन उघडी ठेवली त्याने.
कुणाच्या खांद्यावर कुणाची, कुठे गेलो डोका?
हा भी ठीक करके देता है.
अब भी ठीक कर देता.
जस्ट लाईक अ ट्रेकिंगला आल्या.
बसलीची गाडी वरती भेटते का?
कसा वाटला नाही ते रस्ता? रास्तों की परवाह की तो मंजिल बुरा मान जाएगी. मंजिल ना कुठं, आपल्याला मंजिलवर जायला लागतंय. मंजिला का मंजिल ना? हे बुकू नको रे, लोकल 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 आहो आम्ही. याच आवाज आला पाहिजे याची आला रेल तर मुकाच याला पाय आपटा.
हा, सगळ्यांना मिळेल. आता आपण पोचलो आहोत कोपऱ्याची वाडी येथे. तर अशा प्रकारे आपण नेक्स्ट लोकेशनला पोहोचलोय. मेकमी मॅम. शाळेतील शिक्षिका मुलांना शिकवत होत्या तो स्लोगन वाचा मित्रांनो, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत होण्याचा प्रयत्न करा. वेदना जितकी सुंदर बोलते तितके सुख बोलत नाही. फुलांच्या सुगंधापेक्षा कीर्तीचा सुगंध चांगला. बुद्धिवंताने इतरांचा तिरस्कार करू नये. आवाजावरून नम्रता, उच्चारावरून विद्वता, वर्तनावरून शीलता समजते. भारतीय संस्कृती सत्यम शिवम सुंदरमचा शोध घेणार आहे.
या दाखव, याला काय बोलतात, ही पिटोरी आहे.
पिटोरी नाही रे ती. वारली वारली कला म्हणून बोलतात याला, या पेंटिंगला. मस्त संगीताचं एकदम हे दाखवलं आहे. खूप जल्लोष चाललाय असं वाटतंय. तुम्ही सरस्वती मातेला बघू शकता आणि आपले फेवरेट्स ऑगी कॉक्रोचेस. द्यावा.
कोपऱ्याची वाडी येथील मुलांना वह्या वाटप झालेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी सरांनी गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांना मिळालेले काही शैक्षणिक साहित्य, अतिशय छान कार्य आहे त्यांचं. त्यांना जे काही स्टेशनरी, पेन अवेलेबल होतात ते आपल्या गरजू मुलांपर्यंत ते पोहोचवतात. खूपच चांगलं मुलाची कामगिरी आहे. एवढ्या पाड्यात डोंगरात शाळा असून देखील ते पायवाट करून इथे इथपर्यंत आलेले आहे. त्यांचं पुन्हा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. सरांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करत आहे. त्यांचं पण स्वागत करूया आपण. ही सुंदर शाळा आमची आहे. झाडाने फुलाने नटलेली सजलेली आहे. अशा या शाळेचं वर्णन मुलं शब्दात करत आहेत. सगळ्यांनी आनंदाचं गाणं गाऊया, मग स्वागत करूया. हां, ओके, चला स्टार्ट.
काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही ह्या उपक्रमाबद्दल?
मला असं वाटतं सरांनी बोलावं. आता माझे तर दोन शब्द झालेलेच आहेत बोलून. म्हणजे अतिशय छान उपक्रम आहे त्यांचं, म्हणजे असे गरजू मुलांसाठी ते खूप छान कार्य करत आहे. सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या कार्यात त्यांना असंच सफलता मिळावी हे सगळ्यांचं योगदान आहे. तुम्ही उभं राहून दोन शब्द तुमचं जरा मनोगत व्यक्त करा.
थोडं
हा उपक्रम आहे खरं म्हणजे माझा शिष्य सूरज पाटील, Nitesh Thombre यांच्यामुळेच खरं सांगायचं म्हणजे उपक्रम चालू झाला. तसंच आमच्या गुरुपौर्णिमेला काय होतं की माझ्या आता 100-125 विद्यार्थी आहेत, इतर लोक पण येतात, तेवढी लोक 50-100 रुपयाचा हार कमीत कमीत आणतात, शाल आणतात. आणि शाल काय, शाल पण काय कामाची नाही, आणि ते हार घातला की फेकून दिला, घेतला की फेकून दिला. तर विचार केला ही काय कामाची गोष्ट नाही. आणि आपले गजानन पाटील आहेत ना काठवीचे, त्यांनी असा एक उपक्रम केलेला की गणपतीला जो कोणी माणूस त्यांच्या घरी येईल, त्यांनी व्हॉट्सअपला वगैरे सगळ्यांना सांगितलं की हार काय, हार नारळ हे ते काय केली बिली काय आणू नका, तुम्हाला जर आणायचं असेल तर एक पेन आणि एक वही आणून. तर असं त्यांनी उपक्रम केला. 10 दिवसात भरपूर काय वह्या वगैरे जमा झाले, पेन वगैरे जमा झाले. त्यांनी आदिवासी भागात जाऊन तो वाटप केला. मला पण तसंच वाटला की मला पण हे भरपूर लोक काय ना काही आणतात, तर चला असा जर आपण उपक्रम केला तर मी सूरजला आणि नितेशला फोन केला तर त्यांना खूप आवडला. या वर्षी मॅडम थोड्या वह्या म्हणजे आता मी तिकडे पण वाटप करणार आहोत वह्या, कारण काय झालं, आमच्या नितेशचे पण शिष्य आहेत, 30-40 शिष्य आहेत, जवळजवळ 200 वह्या ह्याच्यामध्ये त्यांच्या शिष्याने आणल्या. म्हणजे त्यांची गुरुपौर्णिमा झाली तर त्यांनी जेवढे पैसे काढले होते त्याचे वह्या आणि पेनच आणले आणि आमच्या गुरुपौर्णिमेला दिले. म्हणजे त्याचा पण मोठा हिस्सा आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने. आणि मॅडम खरं सांगू का, मला एकच वाटतं, आता मी मागे कोणाला सांगत नाही जास्त, आदिवासी लोकांकडे लग्नाचा खर्च केला मी, म्हणजे जेवणाचा खर्च वगैरे केला, अशा काही गोष्टी मी करतो, पण ते काही सांगणं बरोबर नाही, म्हणजे सांगायचं असं.
त्या गोष्टी सांगायच्या नसतात.
आता हे आम्ही आता व्हिडिओ शूटिंग करतो, हे पण आम्हाला दाखवून याच्यासाठी दाखवून आमचं बघून कोणीतरी करावा हाच आमचा उद्देश, की आमचं नाव मोठं व्हावं नाही हे यातनं बिलकुल आम्हाला नाही. म्हणजे खरं तर म्हणजे दाखवलं नाही पाहिजे, पण आमचं बघून जर कोणी एक माणसाने जरी केला तर तो आमचा प्रयोग सक्सेसफुल असं म्हणायला हरकत नाही.
आणि जे ही व्हिडिओ जी बघतील तर त्यांना पण समजेल की अशा अशा ठिकाणी ह्या वाड्या आहेत आणि त्यांना गरजेचं आहे सध्या.
अतिशय गरज आहे. म्हणजे ॲक्च्युली खूप छान काम आहे. जवळ आपण 1% जरी 2% जरी या मुलांना मदत कुठेतरी देव आशीर्वाद तर देतोच आपण, फलद्रूप आपलं असतंच मुलांना त्यांना.
नक्कीच नक्कीच.
हीच आमची संकल्पना पुढे टिकून राहील मला पण वाटतं.
ॲक्च्युली मुलांना खूप म्हणजे गरज असते दरवर्षी शैक्षणिक वर्ष चालू झालं का पालकांची स्थिती नसते, पालक काही मुलांना फक्त पाठवतात. मुलांना गणवेश, बूट, शूज वगैरे सगळं शासन देत असतं. इतरत्र तुमच्यासारखे देणगीदार आले तर मुलांना वह्या, स्टेशनरी, दप्तर वगैरे आम्हाला मिळून जातं. मुलांचा म्हणजे मुलांना शाळेत येण्याची देखील आवड निर्माण होते आणि मुलांचा अभ्यासातला कल म्हणजे वाढतो, मुलांना म्हणजे आवड निर्माण होते. आता हेच ठेवायचं, बकेट करून मुलांना पुन्हा रिटर्न द्यायचं, बाबा हे तू केलं असं कॉम्पिटिशन लावायचं, मग हा गडी दिला, हा तू जो जलद गतीने सोडवला, म्हणजे मुलांची अभ्यासाची गती देखील वाढते. असं म्हणजे या गोष्टींचा विषय देखील उपयोग होतो आणि असं मुलांच्या म्हणजे शैक्षणिक दर्जा पण सुधारतो त्याच्यामुळे. खूप छान उपक्रम आहे तुमचा, असंच मदत राहू द्या सगळ्यांची. सगळे आले, सगळ्यांचा आभारी आहोत. सगळ्यांना thank you म्हणा.
शिका आणि खूप मोठे व्हा.
करणार ना अभ्यास? असा अभ्यास केला तर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला पुढच्या वर्षी पण तुम्हाला स्टेशनरी मिळेल. व्यवस्थित अभ्यास करायचा, दिलेल्या वह्यांचा पेनाचा चांगला उपयोग करायचा. हा.
चल, thank you ma'am.
Welcome.
तर इथे ही वह्या वाटप झालेले आहे आणि आता नेक्स्ट लोकेशनला जात आहोत, म्हणजे आपण जिथे उतरलो होतो बांधणवाडीच्या शाळेच्या इथे, तर तिथे जायचं आहे आता. तर जाऊया. तुम्ही स्लोगन वगैरे बघितले असतील. तर अशा प्रकारे लोकेशन झालेली आहे आणि आता मी इथून निघालो होतो नेक्स्ट लोकेशन. आणि तुम्हाला पण वाटत असेल की काही मुलांना शिक्षणासाठी द्यावं, तर काय करणार, तर जरूर तुम्ही भेट द्या यांना, यांच्या शाळेंना, की जेणेकरून त्यांनाही मदत होईल काही.
फुले रही क्या बोलते हैं? हा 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 दर्द ना.
दर्द छोरे.
दे 500 मग. जिसका बिछड़े.
बांधणवाडी तर काढायचं बाकी आहे ना अजून तुझे. तर ही आपली थर्ड लोकेशन आहे बांधणवाडी म्हणून. तर या शाळेत पण काही विद्यार्थी आहेत, त्यांना आता आपण थोडेफार राहिलेल्या वह्या आणि पेन देणार आहोत. आता त्याचं वाटप करणार आहोत. गुरुजी गेलेत पुढे. उचला रे उचला. बुवा कोट काढा.
जेवण आली. दीदी, ए दीदी. हे ऑफिस, हे शाळेचं रूम. लाईट गेली वाटतं, खूप अंधार आहे.
किशोर दादा भंडारी आपल्या शाळेला वह्या द्यायला आले आणि तुम्हाला पेन, पेन्सिल आणि खूप सुंदर असं सहकार्य नेहमी ते करतात. नेहमी प्रत्येक शाळेचं तुम्ही आदिवासी भागामध्ये सगळी मुलं, आम्ही पुढे गेलो तसं तुम्ही पण पुढे जायला पाहिजे, चांगले शिकला पाहिजे, त्याच्यासाठी ते नेहमी प्रयत्न करतात. आणि एवढ्या कानाकोपऱ्यामध्ये कोणी येत नाही एवढं लवकर कोणी बघायला, पण ते स्वतः आवर्जून येतात. ते आपल्या हेमा पाटील मॅडमच्या ओळखीने आलेले आहेत, तर त्यांचं आम्ही फूल देऊन स्वागत करतो. दादा पाटील त्यांचं पण फूल देऊन स्वागत करत आहोत. फूल देऊन स्वागत करत आहोत.
या या मुलं, या इकडे इकडे सर्व या, सर्व या.
प्रतिक्रिया म्हणजे आमचं भाग्य एवढं छान आहे की आमच्या जिल्हा परिषद शाळेला म्हणजे कुठून पण ओळखीने कोणाच्या यांनी आमच्या विद्यार्थ्यांकडे एवढं प्रेमाने बघतात आणि त्यांना असं वाटतं की सगळे लोक पुढे जातात, कमवतात, नोकरी करतात आणि हे आदिवासी भागामध्ये कोणी पुढे जातच नाही आहे, कारण पहिली ते पाचवीपर्यंत शिकतात आणि पुढे मग त्यांना पुढे जात नाही. तर त्यांना तुम्ही एवढंच सुंदर ज्ञानदानाचं तुम्ही करतात काम, म्हणजे त्यांना ज्ञानदानासाठी पण त्यांना पेन पेन्सिल हवी असेल ते तुम्ही तेवढं देतात. खूप सुंदर असं सहकार्य करतात, त्याबद्दल thank you.
Thank you, ma'am.
Okay.
चला, बॅक टू होम.